नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ठरलं तर मगच्या सेटवर आत्ता खूप गोंधळ सुरू आहे, कारण दोन मालिकांचा एकत्र महासंगम आहे आणि बरेच कलाकार आहेत आणि आत्ता सायली अर्जुन माझ्यासोबत आहे. दोघांचं स्वागत आहे. हा तर मस्त नवऱ्या मुलाच्या अशा पोशाखात दिसतो आणि जुई, तुझं काय हातातले ग्लोव्स कुठे गेले?
जरा थकले माझे हात ग्लोव्हजच्या वजनाने म्हणून काढून ठेवले.
ती मला जवळपास ना इंडियन एअरलाईन्सची एअर होस्टेस दिसते.
पण हा असंच सकाळपासून काही बोललाय का की ही पहिली कॉम्प्लिमेंट दिली आहे त्याने तुला?
नाही नाही, मध्ये एकदा म्हणालो होतो मी, पाणी लगे या,
नाही नाही, त्यांनी पाण्याची ऑर्डर वगैरे दिली होती. हां.
ए वेटर ऐला बायको, असं झालं.
हे असं तुला सहन करावं लागतं या लग्न सोहळ्यातही आणि तुला त्याच्याशी लग्न करायचंय?
ॲक्चुअली अर्जुनला यावेळेस माहीतच नाहीये की काय मोठा गेम होणार आहे ते. <laughs> त्यामुळे अर्जुन तर बिचारा पूर्णाजीला वचन दिलंय, त्यामुळे तो शांत आहे. बट त्याच्यासाठी हे खूप मोठं सरप्राईज असणार आहे की लग्न तर सायलीशीच होणार आहे.
ओके. पण सायली बरेच प्रयत्न करताना दिसते. त्यातला एक प्रयत्न तर आता आम्ही पाहिला आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन बरेच प्रयत्न आणि टास्क ती करणार आहे. काय काय आहे ते आम्हाला जरा ऐकायचं आहे. आता आहे अर्जुन समोर, तरी पण एक हिंट दे ना.
मला स्क्रीन पेज नाही. दीपाली खरं.
बरं आहे, तिने काय एक गोष्ट खेळली.
हो, तर म्हणजे ती खूप खूप प्रयत्न करणार आहे.
कसले?
सगळे म्हणजे आता तुम्हाला दिसत असेल मेहंदी, सायलीची मेहंदी पण आहे, म्हणजे
अच्छा मेहंदी आहे म्हणा ना.
अशी अशी
मला अशी कशी मेहंदी दाखव. ए
मेहंदी मेहंदी आहे माझ्या हातावर, रंगलेली पण आहे छान. त्यामुळे हाच पहिला प्रयत्न आहे आणि तुम्हाला एपिसोडमध्ये कळेलच की सायलीची मेहंदी किती छान रंगली आहे आणि प्रियाची मेहंदी किती छान रंगली आहे. दोघींच्या मेहंदी किती छान रंगतायत हे तुम्हाला कळणार आहे.
काय तुला असं म्हणायचं, अर्जुनचं दोघांवर प्रेम आहे, दोघींची मेहंदी छान रंगली.
नाही नाही, तेच तेच तुम्हाला कळेल की कोणाची मेहंदी रंगली आहे, कोणाची नाही रंगली आहे, हे सगळं तुम्हाला कळणार आहे.
ए, भाई,
त्यामुळे तुम्हाला मेहंदीचा एपिसोड बघावा लागेल. त्यानंतर तुम्हाला संगीतमध्ये अर्जुन कोणाबरोबर परफॉर्म करतोय हे बघण्यासाठी संगीतचा एपिसोड बघावा लागेल. हळदीला सुद्धा हळद नक्की कोण हळद कोणाला लागते किंवा कसं काय, ह्यासाठी हळदीचा एपिसोड बघावा लागेल. आणि लग्न ते तर अर्जुन सायलीचंच होणार आहे, त्यामुळे तुम्हाला तोही एपिसोड बघावा लागेल.
अर्जुन, तुला ह्याच्याबद्दल काहीच माहिती नाहीये, पण थोडीशी तरी कुणकुण लागते का ही काय करते सायली?
ही काय करते याची कुणकुण लागत नाही अर्जुनला, पण जेव्हा खरं प्रेम असतं ना तुमचं, तेव्हा तुम्ही ज्यावर प्रेम करताय आणि ती व्यक्ती आजूबाजूला आहे त्याचा भास होतोच तुम्हाला. सो अर्जुन या कन्फ्युजन स्टेटमध्ये आहे की त्याला भास होत आहेत की सायली आजूबाजूला आहे, हा आभास आहे की हा भास आहे की ती खरंच आजूबाजूला आहे. <coughs> आणि त्याच कन्फ्युजनमध्ये आहे तो बिचारा अर्जुन. आणि अर्जुनचं पहिल्यांदा असं झालं की तो काही करू शकत नाहीये, तो कुठली हालचाल करू शकत नाहीये, कारण पूर्णाजीला जर परत शॉक बसला तर एक मोठा धक्का ती पचवू शकत नाही येणार आहे. म्हणून तिने मला माझे वचन घेतलंय माझ्याकडनं आणि मी वचनबद्ध आहे. सो अर्जुनकडे एकच ऑप्शन की जे होणार आहे.
तसं पण काही दिवसांपूर्वी खूप बिचाऱ्यांनी मार खाल्लाय, त्यामुळे तसाही तो <laughs> अनफिट आहे, त्यामुळे तो शांत आहे.
<laughs> मी फेरे पण असेच घे.
बरं, आता लग्न सोहळा आहे, त्यानिमित्त एक छान गेम आहे. लग्नाशी संबंधित काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला ओळखायच्या आहेत. डमशराज टाईप. पहिले जुईला दाखवते.
डमशराजमध्ये लग्नाच्या गोष्टी. बर.
पण नाही, खूप गोष्टी आहेत लग्नामध्ये.
लग्नामध्ये ओळखणारी
आपण हा वस्तू अशा नाही,
गोष्ट एकच आहे लग्नानंतरची, सहन करणं. बाकी
हा पर्सनल अनुभव नाही सांगायचा.
अरे अर्जुन सायलीमध्ये पण फक्त सहनच केलंय दोघांनीच.
बरं, पहिला शब्द दाखवते, तो तो ओळखणार आहे. तुला दाखवते, तू ऍक्ट करून दाखव.
ए हसणं, लाजणं,
नाही.
गंमत, कमर, कमरा, घागरा, घागरा चोळी,
हा हा
मी वेगळा शब्द सांगितलाय, पहिला शब्द.
पण म्हणजे
लेहंगा,
हा.
लग्नाचा लेहंगा. ओके
दुसरा तुला तिला ऍक्ट करून दाखवायचा.
ओके.
मुकुट, फेटा, बाशिंग, मुंडावळ्या. मुकुट ना, फेटा बांधतो आपण. हां, त्याला काय काय म्हणतात अजून? फेट्याला काय काय म्हणतात? दोन शब्द. पहिला सांगतोयस, पहिला अर्धा करून सांगतोयस, दुसरा घड्याळ, घडी, घडी. पहिला शब्द सांगतोयस आता, दुसरं घडी आहे, पगडी. हा, घडी.
हा बघ, तिसरा शब्द तुला.
पिपुरी, पिपाणी नाही,
What is पिपुरी? पाणीपुरी.
पिपाणी, ड्रम,
लग्नातले काय असतात लग्नात?
ढोल, ढोल वाजवतात ना, ढंग ढंग
नाही अमित, हॉलमध्ये किंवा असं
बाशिंग नाही, नाही.
बाशिंग वाजवत नाही.
नक्की लग्न केलंस ना रे खऱ्या आयुष्यात अमित?
अरे ते
हा,
त्याला त्याचा शब्द
त्याला शब्द आहे काहीतरी.
शहनाई, शहनाई,
हा. आणि
शहनाई आणि ढोल नाही, शहनाई आणि
बरं, शहनाई तो म्हणतोय, त्याला सनई म्हणायचंय.
सनई, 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 ताशा, सनईचा ना, नाही नाही नाही, तो गाणं, तो शब्द नाही आहे.
हा, आणि नो, त्यात नाही येते,
सनई आणि
सिनेमाचं नाव पण आहे असं, सनई.
त्याला ते कदाचित माहित नसणार, तो वेगळं.
यदा कदाचित
<laughs> सनई चौघडे, चौघडाही माहित हा,
सनी चौघडे, चौघडे माहित.
आता हा शब्द.
साडी, पदर,
लग्नातलं वालं.
शालू नाही, हा
हा, करेक्ट.
अंदाज ठोकताळा मारला सर.
नाही नाही, शालू असं म्हणतात हे माहिती होतं.
बरं, आता तुझ्यासाठी.
हे झालं सुरुवात. ह्याचं लग्न झालंय म्हणे, 10 वर्ष झाली आहेत.
अरे पण शब्द वेगळे असतात ना.
बरं, याने महाराष्ट्रीयन मुलीशी लग्न केलंय.
हेच मला म्हणायचंय.
अरे पण 10 वर्ष झाली.
आता ती गुजराती झालीये.
ओके.
तुला माहिती आहे काय?
अच्छा, पाटला.
बघ तू कसा आहेस रे.
फाटला.
हो, गुजरातीमध्ये म्हणतात त्याला.
अच्छा, बरं.
मराठी शब्दाचा
चौरंग.
नाही, तू दाखव तिला ऍक्ट करून.
नाही नाही, तो नाही, तू
पाटली, बांगडी, पाटली, तोडे.
हा
तोडे.
आता एक लास्ट. वरचा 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 फर्स्ट.
वरती एकदम लिहिलेला तो ना?
नाही रे, त्याचा नाही. अच्छा, इंग्लिश. ॲडव्होकेट, tie, suit, sherwani, suit, coat, blazer, tuxedo.
हा हा.
हां,
छान गेम खेळलात तुम्ही आणि मजा आली. माझ्या मते आता हा लग्न सोहळा पण असाच इंटरेस्टिंग होणार आहे, जसे तुमची केमिस्ट्री फार इंटरेस्टिंग आहे. सो जाता जाता एक प्रेक्षकांना हिंट द्यायची असेल, सायली तर कळते आम्हाला वेगवेगळ्या वेशात येऊन काही ना काहीतरी करणार आहे, तुझं काय ठरते ते जरा प्रेक्षकांना पण सांगशील आणि एक हिंट देशील.
माझं तेच ठरलं जे प्रेक्षकांचं ठरलंय, कारण तेच म्हणतात ठरलं तर मग अर्जुन सायली एकत्र येणार म्हणजे येणारच आहेत. पण ते कसे एकत्र येतील आणि काय काय घडतंय, काय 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 घडतं आणि सायली, तुमची जी सायली आहे शांत स्वभावाची, एकदम गोड, ती किती नवीन नवीन रूप घेऊन येणार आहे आणि कसं ती अर्जुनला स्वतःचं करून घेते, अर्जुन सायली कसे एकत्र येतात. सायली जिद्द आहे ना आता की लग्न अर्जुनचं होईल तर माझ्याशीच, ते कसं होतं ते तुम्ही बघा.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. Thank you.